वारी म्हटलं तर सगळ्यांसमोर येतात ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात तल्लीन झालेले वारकरी बांधव. त्यातच आषाढी एकादशीला महाराष्ट्राचं वातावरण अगदी विठ्ठलमय झालेलं असतं. याच महाराष्ट्राच्या आराध्य दैवतासोबत म्हणजे विठ्ठलासोबत गेल्या हजारो वर्षांपासून महाराष्ट्राची एक वेगळीच नाळ जोडलेली आहे. त्यामुळे वारी, vitthal आणि pandharpur हा प्रत्येक मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचाच विषय. कमरेवर हात ठेवून विटेवरी उभा असलेल्या त्या विठुरायाची मूर्ती सगळ्यांच्याच डोळ्यात भरते, मनाला समाधान देते. पण कधीतरी कुठेतरी तुम्ही हे ऐकलंच असेल, पंढरपूरची vitthal मूर्ती आहे ती खरी नाहीये. अनेकांना बुचकळ्यात पडायला लावेल अशीच ही गोष्ट. मुळात हा संवेदनशील विषय असला तरी गेल्या कित्येक वर्षांपासून याच विषयावर राज्यात वादंग सुरू आहे. काही म्हणतात माढ्याचा विठोबा खरा, तर काही म्हणतात पंढरपूरचा विठोबा खरा. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या vitthal मूर्तीचा नेमका वाद काय, मूळ मूर्ती कोणती, पंढरपूरची की माढ्याची, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात दोन प्रसिद्ध vitthal मंदिर आहेत. एक आपलं मूळ पंढरपूरचं आणि दुसरं पंढरपूरपासून जवळपास पन्नास किलोमीटर असलेल्या माढाचं. माढामधील ग्रामस्थांनी या मंदिराचं नावच मूळ vitthal मंदिर कसबा पेठ माढा असं केलंय. आपल्या मंदिरावर अनेकदा परकीय आक्रमकांनी आक्रमण केलंय. त्याला पंढरपूरचं vitthal मंदिर सुद्धा अपवाद ठरलं नाही. त्यामुळे vitthal मूर्ती अनेकदा मंदिरातून हलवल्याचंही सांगितलं जातं. यावेळी मूर्ती बाटवली जाऊ नये म्हणून पुजारी ती एखाद्या तळघरात लपवायचे, विहिरीत सोडायचे किंवा दुसऱ्या ठिकाणी ती पाठवून द्यायचे. सुरुवातीला आपण विठोबाच्या मूर्तीबाबत जाणून घेऊया. मूर्तिशास्त्र अभ्यासक आणि मंदिर स्थापत्य तज्ज्ञ डॉक्टर गो ब देगलूरकर यांच्या मते जी पंढरपूरमध्येच आहे तीच विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे. याचं स्पष्टीकरण देताना ते सांगतात की ही विठ्ठलाची मूर्ती पंढरपुरात सहाव्या शतकापासून आहे. याच मूर्तीच्या ठेवणीतून आणि अलंकारांमधून त्या काळाची कल्पना येते. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मूर्तीच्या कानातील मकर कुंडल हे त्या काळातील शिल्पांमध्येच पाहायला मिळतात. याशिवाय दोन्ही हात कमरेवर असलेली एक विष्णू मूर्ती पाचव्या शतकात मध्य प्रदेशच्या उदयगिरी लेणीत सापडली होती. अशाच मूर्ती कुषाण काळात सुद्धा पाहायला मिळतात. आता हीच मूर्ती इतर ठिकाणी हलवली होती का? तर हो, इतिहासकार ग ह खरे यांनी याबाबत पुराव्यानिशी काही गोष्टी मांडल्यात. आक्रमकांपासून मूर्ती सुरक्षित राहावी म्हणून दोन तीन वेळा ही मूर्ती हलवली होती, मात्र ती पुन्हा आणून त्याच ठिकाणी स्थापित करण्यात आली. महाराष्ट्राची चार दैवते या पुस्तकात त्यांनी म्हटलंय की विठ्ठलाची मूळ मूर्ती ही माढ्याला हलवली याला कोणताही आधार नाही, पण मूर्ती pandharpur जवळच्या देगावला हलवली होती. यासोबतच ती पुन्हा पंढरपुरात असल्याची पावती सुद्धा उपलब्ध असल्याचं खरे सांगतात. याशिवाय चिंचोली, हळसरे या गावांमध्येही मूर्ती हलवल्याचे पुरावे आहेत. माढा आणि पंढरपूरच्या मूर्तीमध्ये काय फरक आहे याबद्दल देगलूरकर यांचं मत आहे की पंढरपूरची मूर्ती ही माढ्याच्या मूर्तीपेक्षा जुनीच दिसते.
पंढरपूरच्या मूर्तीमध्ये मकर कुंडल आहेत तर माढ्याच्या मूर्तीत शंखकुंडल. कासे पितांबर अशी ती मूर्ती नाही. याशिवाय माढ्याची मूर्ती नग्न आहे. त्या मूर्तीच्या हातात जशी काठी आहे ती पंढरपूरच्या मूर्तीमध्ये नाही. आता माढ्याची मूर्ती ही मूळ मूर्ती आहे असं सांगणाऱ्यांच्या दृष्टिकोनातून इतिहास जाणून घेऊया. इतिहास संशोधक रा ची ढेरे यांच्या संशोधनावरून ऐंशीव्या दशकात बराच वाद झाला होता. त्यांनी माढ्याचा विठुराया हाच खरा आहे हे पुराव्यानिशी जाहीर केलं. तसं माढ्यातलं मंदिर गजबजलेलं नाही, पण तरीही ती मूर्ती प्राचीन असल्याचं ढेरे सांगतात. ते आपल्या लेखांमध्ये मांडतात की स्कंद पुराणातील पांडुरंग महात्म्य या संस्कृत रचनेपासून ते संत सावतामाळी यांच्या अभंगांपर्यंत पंढरपूरच्या विठ्ठलाचं जे वर्णन सापडतं तशी मूर्ती पंढरपुरात नाही. हृदयस्थानावर कोरलेला कूटमंत्र हे त्या मूर्तीचं महत्त्वाचं वर्णन आहे. तशीच मूर्ती माढा इथे. हा कूटमंत्र माढ्याच्या विठ्ठलाच्या छातीवर कोरलेला स्पष्टपणे पाहता येतो. आता आपण संत साहित्यातून केलेलं मूर्तीचं वर्णन पाहूया. संत सावतामाळी आपल्या अभंगात म्हणतात की विठ्ठलाचे रूप अतर्क्य विशाळ दयकमळ मंत्रसिद्ध, दिगंबर मूर्ती गोजिरी सावळी तोडे पायीवाळी मनगटी, कटीवर हात हाती पद्मशंख पुष्पकळी मोख अंगुलीत, सावतामाळी म्हणे शब्द ब्रह्म नाम विठ्ठलाचे कलियुगी. सावतामाळी यांना जशी मूर्ती दिसली तसं त्यांनी त्याचं वर्णन करून ठेवलंय. vitthal कसा आहे तर दिगंबर आहे, तो सावळा आहे, त्याच्या पायात तोडेत, दोन्ही हात कमरेवर आहेत, गळ्यात कौस्तुभमणी, डाव्या हातात शंख, उजव्या हाताचा तळवा काठीवर टेकवलेला आणि मनगटावर कडे असं माढाच्या मूर्तीचं वर्णन आहे. मात्र पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीत अशी कोणतीही ओळख दिसत नाही. माढामधील मूर्ती खडबडीत नाही. सध्याची pandharpur येथील पांडुरंग मूर्ती खडबडीत वाटते. इतक्या वर्षापासून वेगवेगळ्या अभिषेकामुळे त्याची झीज झाली असावी असं सांगण्यात येतं. पण ज्या शिळेपासून माढ्याचा vitthal घडलेला दिसतो त्याच शिळेपासून रुक्मिणी घडलेली दिसते असं ढेरे यांचं म्हणणं आहे. याच वादावर माढ्यातील देवळाचे पुजारी उत्कर्ष कुंभेजकर यांनीही म्हटलंय की पंढरपूरच्या vitthal मूर्तीच्या आणि रुक्मिणी मूर्तीच्या दगडात फरक जाणवतो, पण पंढरपूरच्या रुक्मिणी मातेचा दगड आणि माढ्यातील vitthal मूर्तीचा दगड सारखा वाटतो. कदाचित ते शिल्पकलेच्या अभ्यासकांना स्पष्टपणे मांडता येईल आणि त्या दिशेने अधिक अभ्यास व्हायला हवा. वैष्णव धर्मात दगडाच्या मूर्तीपेक्षा माणसातील देव मोठा मानला गेलाय. हजारो मैल चालून जे वारकरी बंधू भगिनी पंढरपूरला जातात ते केवळ विठ्ठलाची मूर्ती दिसावी म्हणून नाही, त्यांच्यासाठी तो प्रवासच अलौकिक असतो. देवदर्शन ही तर फक्त औपचारिकता असते. अनेकदा विठ्ठलाचं दर्शन प्रत्यक्षात झालं नाही तरी तो कळसाचं दर्शन घेऊन माघारी परततो, कारण त्याच्यासाठी vitthal त्या दगडाच्या मूर्तीत नसून एकमेकांच्या अंतरात आहे. म्हणूनच एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला भेटतो तेव्हा त्याच्या पाया पडतो. माणसातच देव मानण्याची ही प्रथा वारकऱ्यांनी कायम ठेवली आहे. माढा आणि pandharpur हा मूळ मूर्तीबाबतचा वाद असला तरी अनेकांनी ही मूर्ती बुद्धाची आहे असाही अजब दावा केलाय.
मुळात सत्याची कास धरणं ही महाराष्ट्राची परंपराच आहे. मग तो देव असो वा मनुष्य. कित्येक वादांना न डगमगता महाराष्ट्राने अनेकदा कटू सत्य मांडलंय, पचवलंय. म्हणूनच संन्याशाचं पोर असं बोलून वाळीत टाकलेले ज्ञानेश्वर इथे mauli ठरतात आणि इंद्रायणीत पोथ्या बुडवूनही तुकाराम जगद्गुरू म्हणून ओळखले जातात. त्यामुळेच ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे म्हणणाऱ्या मराठी मनाने हा विठ्ठलाचा आणि vitthal भक्तीचा अभ्यास अखंड सुरू ठेवायलाच हवा. तुम्हा सर्वांना गाजावाजातर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.